नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. kartik purnima म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेची कथा. एका आख्यायिकेनुसार भगवान कार्तिकेयांनी तारकासुराचा वध केल्यानंतर त्याच्या तीन पुत्रांनी देवांकडून सूड घेण्याची शपथ घेतली होती. त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवांकडे वरदान मागितले. त्यांनी ब्रह्मदेवांकडे अमर होण्याचे वरदान मागितले, परंतु ब्रह्मदेव म्हणाले की अमर होण्याचे वरदान कोणालाही देता येत नाही. तेव्हा त्यांनी खूप जास्त विचार केला आणि ब्रह्मदेवांना म्हणाले, हे परमेश्वरा, तुम्ही आमच्यासाठी तीन पुरी निर्मित करा आणि जेव्हा अभिजित नक्षत्रात त्या तीन पुरी एका रांगेत उभ्या राहतील आणि जेव्हा रागाच्या भरात कोणीतरी अशक्य रथ आणि अशक्य बाणाच्या सहाय्याने आम्हाला मारण्याचा प्रयत्न करेल तेव्हा आमचा मृत्यू व्हावा. तेव्हा ब्रह्मदेव तथास्तु म्हणाले आणि त्यानंतर तिघांनीही आपल्या दहशतीने पाताळ, पृथ्वी आणि स्वर्गातील सर्वांनाच देव, साधू, ऋषी यांना सर्वांना त्रास देण्यास सुरुवात केली. तेव्हा सर्वजण महादेवांकडे मदतीसाठी गेले. त्या सर्वांनी महादेवांना राक्षसांचा नाश करण्याची प्रार्थना केली. त्यानंतर महादेवांनी अजिंक्य असा रथ तयार केला ज्याला चंद्रसूर्याची चाके होती आणि भगवान विष्णू त्या रथासाठी वृषभ झाले होते आणि अजिंक्य असा रथ आणि अजिंक्य असे बाण तयार करून त्यांच्या सहाय्याने अभिजित नक्षत्रात जेव्हा तीनही पुरी एकत्र आल्या, एका रांगेत आल्या, तेव्हा महादेवांनी त्या तीनही दानवांचा नाश केला. त्या तीनही पुरी जाळून टाकल्या आणि दानवांचा अंत झाला. दानवांचा अंत साजरा करण्यासाठी सर्व देव आनंदी होऊन भोलेनाथांच्या नगरीला म्हणजेच काशीला गेले आणि काशीला गेल्यावर त्यांनी काशीमध्ये लाखो दिवे लावून आनंदोत्सव साजरा केला. ज्या दिवशी हे घडले तो दिवस कार्तिक महिन्यातील पौर्णिमा होता. तेव्हापासून आजपर्यंत काशीमध्ये कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते आणि kartik purnima म्हणजेच tripurari Purnima साजरी केली जाते. त्यानंतर कार्तिक पौर्णिमेची अजून एक कथा आहे, ती आहे त्रिशंकू कथा. त्रिशंकूला विश्वामित्र ऋषींच्या सामर्थ्याने स्वर्गात पाठवले गेले असे म्हटले जाते. यामुळे देव नाराज झाले होते आणि त्रिशंकूला देवांनी स्वर्गातून हाकलून दिले. शापित त्रिशंकू लटकतच राहिला. त्रिशंकूला स्वर्गातून हाकलून दिल्याने क्रोधित होऊन विश्वामित्रांनी आपल्या तपश्चर्येच्या जोरावर पृथ्वी, स्वर्ग इत्यादीपासून मुक्त होऊन संपूर्ण नवीन सृष्टी निर्माण करण्यास सुरुवात केली. त्यांनी कुश, माती, उंट, शेळी, मेंढी, नारळ, कोहळा, पाणी अशा इत्यादी वस्तूंची निर्मिती प्रक्रिया सुरू केली. या क्रमाने विश्वामित्रांनी उपस्थित ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या मूर्ती बनवून त्यांना आमंत्रित केले.
आणि त्यांच्यामध्ये प्राण फुंकण्यास सुरुवात केली तेव्हा सारी सृष्टी डगमगली. सर्वत्र मोठा गोंधळ झाला होता. आक्रोशात देवतांनी राजर्षी विश्वामित्राची प्रार्थना केली. महर्षी प्रसन्न झाले आणि त्यांनी नवीन सृष्टी निर्माण करण्याचा संकल्प मागे घेतला. देव आणि ऋषींमध्ये आनंदाची लहर पसरली. पृथ्वी, स्वर्ग आणि पाताळात सर्वत्र या निमित्ताने दिवाळी साजरी झाली. हा सण आता देवदिवाळी म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढची कथा अशी आहे की भगवान विष्णू आषाढ शुक्ल एकादशीपासून चार महिने योगनिद्रेमध्ये लीन होतात आणि नंतर ते कार्तिक शुक्ल एकादशीला जागे होतात. त्या दिवशी त्यांचा तुळशीसोबत विवाह लावला जातो आणि त्यानंतर योगनिद्रेतून भगवान विष्णू जागृत झाल्याने सर्व देवी देवता लक्ष्मीनारायणाची महाआरती करून कार्तिक पौर्णिमेला दिवे लावून देवदिवाळी साजरी करतात. त्याचसोबत वामनदेवांनी स्वर्गप्राप्तीच्या आनंदात कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला सर्व देवतांनी मिळून दिवाळी साजरी केली आणि गंगेच्या काठावर दिवे लावले. तेव्हापासून देवदिवाळी साजरी केली जाते. आणि या पौर्णिमेला ब्रह्मा, विष्णू, शिव, अंगिरा आणि आदित्य या सर्वांनी मिळून उत्सव म्हणून प्रमाणित केले आहे. त्यामुळे देवदिवाळी, त्रिपुरारी पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णूंनी सत्ययुगात मत्स्य अवतार धारण केला होता आणि याच दिवशी तुळशी ही प्रकट झाली होती. त्यामुळे कार्तिक पौर्णिमेला देवदिवाळी साजरी केली जाते. आणि याच दिवशी श्रीकृष्णांना आत्मसाक्षात्कार झाला होता असेही म्हटले जाते. कार्तिकी एकादशीच्या दिवशी देव जागृत होतात आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी यमुनेच्या तीरावर सर्वजण स्नान करून देवदिवाळी साजरी करतात आणि दिवे लावतात. म्हणून या दिवसाला देवदिवाळी, त्रिपुरारी पौर्णिमा, त्रिपुरी पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा असे विविध नावांनी संबोधले जाते. आणि कार्तिक महिना हा कार्तिक स्वामींना समर्पित असतो. कार्तिक महिन्यामध्ये कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्वामींची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. त्यांचे दर्शन घेणे शुभ मानले जाते. त्यामुळे देखील या पौर्णिमेला कार्तिक पौर्णिमा असे म्हटले जाते. अशा प्रकारे ही कार्तिक पौर्णिमेची, त्रिपुरारी पौर्णिमेची कथा होती. कार्तिक पौर्णिमेला कोणत्या सेवा कराव्या, कार्तिक पौर्णिमेला काय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणारच आहे. त्यासाठी आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth. जय जय swamisamarth.